नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय Sagility, Sagility, Sagility. हा अत्यंत छोटा व्हिडिओ बाजारगप्पा म्हणून घ्यायची अनेक कारणं. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या गुंतवणूकदारांनी माझ्या दररोज महिन्यात निदान 2-3दा तरी होणाऱ्या अशा गुंतवणूक प्रशिक्षणचं किंवा इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंगचे जे भाग घेणारे आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे की Sagility हा शेअर मी पोझिशन ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातनं आणि अल्प ते मध्यमकालीन गुंतवणुकीच्या दृष्टीनं गेली काही महिने किंवा गेली काही वर्ष सांगत होतो. मी ज्या वेळेला सगळ्यात पहिल्यांदा Sagility हा शेअर सांगितला त्यावेळेला त्याची शेअर बाजारामध्ये उलाढाल जमतेम 21 रुपयांनी, 20-21 रुपयांनी होत होती. नंतर तो शेअर जवळजवळ 100 रुपयांपर्यंत पोचला, तो टप्प्याटप्प्यानं कमी झाला आणि आता 100च्याही निम्म्यापेक्षा जास्त कमी भावानं अशी त्याची उलाढाल होतीये. आणि त्यातल्या प्रत्येक टप्प्यावरती केव्हा घ्या केव्हा विका हेही मी सांगत होतो. आणि मला सांगायला आनंद होतो, अभिमान आणि अहंकाराची ही गोष्टच नाही, बाजारामध्ये अभिमान आणि अहंकार या दोन्ही गोष्टींना स्थान नाही. झाल्यानंतर त्याचा आनंद मानणं एवढंच फक्त आपल्या हातात असतं आणि दुःख हे एरवी करतच असतो. अशा वेळेला सॅजिलिटीच्या बाबतीत मला सांगताना आनंद होतो की माझ्या प्रत्येक टप्प्यावरचा अंदाज खरा ठरला. आणि त्यामुळे आज ज्याने ज्यांनी माझ्या सांगण्यावरून कधी बाजार गप्पांच्या माध्यमातून असेल, कधी गुंतवणूक प्रशिक्षणाच्या माध्यमातून असेल, कधी माझ्या जाहीर व्याख्यानातनं असेल, तर मी असं म्हणायचो की Sagility हा शेअरनं मी सांगील त्याप्रमाणे वागला, त्याच्यावरती आनंद दिलाय. बरं, परमेश्वर कृपेनं याचा जास्तीत जास्त भाव 3 आकडी होता, 100 रुपयाच्या आसपास होता, त्यामुळे तो आपल्याला पटकन परवडणारा असाही वाटतो. Sagility या शेअरचं वैशिष्ट्य असं आहे, ती ज्या क्षेत्रामध्ये आहे ते क्षेत्र गमतीचं आहे. भारतीय अर्थकारणासाठी ते नवीन क्षेत्र आहे. एक काळ मेडिकल ट्रान्स्क्रिप्शन ही भारताची मक्तेदारी होती. अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं म्हणजे जागतिक मेडिकल ट्रान्स्क्रिप्शनच्या बाजारामध्ये कोइंबतूरची मक्तेदारी होती. कारण अमेरिकेसकट अनेक पाश्चिमात्य देशांमध्ये ज्या वेळेला medical services consumer protection act खालती आल्या त्यावेळेला मी माझ्या पेशंटशी बोललेल्या प्रत्येक शब्दाचं रेकॉर्डिंग असणं ही कायद्याची गरज झाली. आणि ज्या पद्धतीनं त्या देशांमध्ये व्यवहार होतात, एकंदरीतच वैद्यकीय आणि कायदेशीर सजगता आहे, त्यावेळेला या गोष्टी खऱ्या होत्या. याच्यातनं ज्या निर्माण होणाऱ्या गोष्टी होत्या किंवा लक्षात येणाऱ्या गोष्टी होत्या, गैरव्यवहारांची जी प्रकरणं होती, मग ती जनरल इन्शुरन्स पासनं बाकी सगळीकडे होती, त्याच्यावरती उपाय आणि त्याच्यासाठीचं सॉफ्टवेअर हार्डवेअर तयार करणं आणि इतर देशांना, इतर कंपन्यांना, इतर हॉस्पिटलना पुरवणं हा सॅजिलिटीचा मूळ व्यवसाय आहे.
ज्या वेगानं सॅजिलिटीच्या व्यवहारांमध्ये वाढ झाली आहे, त्याच्या कर्मचाऱ्यांच्या संख्येत वाढ झाली आहे, त्याच्या क्लायंटच्या भूगोलामध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे हा शेअर लक्षात ठेवण्याजोगा आहे एवढं नक्की. नव्यानं घ्यावा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आज मितीला या कंपनीकडे जर बघायचं असेल तर किमान वर्ष सव्वा वर्ष तरी तो शेअर आपल्याजवळ ठेवण्याची मानसिक तयारी हवी, कारण एकदा तो शेअर चालायला लागला की आत्ताच्या भावाला पटकन मिळेल की नाही याविषयी माझ्या मनामध्ये शंका आहे. आज या सॅजिलिटीचे शेअर इतके निम्म्याहून कमी भावात होण्याची अनेक कारणं आहेत आणि ती टप्प्याटप्प्यानं घडली आहेत. ते टप्प्याटप्प्यानं घडली आहेत ह्याचं कौतुक करावं, याचं समाधान मानावं की त्याच्याकडे लक्ष ठेवावं हे घेण्याजोगं आहे, कारण या ना त्या कारणानं त्याच्याबद्दलच्या गमतीच्या गोष्टी होत आहेत. आता H-1B visa याच्यावरनं जे काही सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं होऊ शकत असेल अमेरिकेच्या ट्रम्पच्या घोषित टॅरिफमुळे, घोषित म्हणण्याचं म्हणजे त्याची पुरेशा प्रमाणामध्ये अजून अंमलबजावणी सुरू झालेली नाही, म्हणून याचा सगळ्यात मोठा फटका हा सॅजिलिटीला बसणार आहे. कारण अमेरिका, अमेरिका कायदा आणि अमेरिका मार्केटवरती आपल्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातनं फार मोठ्या प्रमाणावरती अवलंबून असणारी सगळ्यात महत्वाची कंपनी म्हणजे Sagility आहे. आता त्या अमेरिकेतच अमेरिका बाहेरच्या कंपन्यांकडे, उद्योगाकडे बघण्याचं धोरण इतकं विपरीत, इतकं टोकाला गेलेलं असताना साहजिकच त्याचा परिणाम सॅजिलिटीच्या भावांवरती झालाय. मी सॅजिलिटीचा वकील नाही, मी सॅजिलिटीचा प्रवक्ता नाही, पण Sagility या शेअरकडे लक्ष ठेवायला आवडतं असा गुंतवणूकदार फार फार तर विश्लेषक जरूर आहे. सॅजिलिटीच्या बाबतीतली दुसरी गोष्ट लक्षात ठेवावी लागते की मुळातच अमेरिका फक्त अमेरिकन H-1B व्हिसाच्या बाबतीत काही धोरणं, विपरीत धोरणं जाहीर करतंय अशातला भाग नाही. एकंदरीतच अमेरिकेबाहेर निर्माण होणाऱ्या वैद्यकीय औषधं आणि वैद्यकीय सेवा हे ट्रम्प टॅरिफचं एक महत्वाचं टेरेन किंवा भूगोल आहे. म्हणजे तिकडे H-1B visa आणि इकडे फार्मास्युटिकल या दोन्ही दृष्टिकोनातनं, वैद्यकीय सेवा अशा दृष्टिकोनातनं सॅजिलिटीवरती विपरीत परिणाम झालाय. पण एकंदरीतच जागतिक अर्थकारणामध्ये परस्परावलंबित लक्षात घेता हे धोरण काही फार काळ टिकणार आहे अशातला भाग नाही. म्हणजे काही प्रमाणामध्ये अमेरिकेच्या धोरणामध्ये शैथिल्य येऊ शकतं, काही प्रमाणात याला डावलून आपण आपला व्यवसाय करू शकतो. म्हणजे जसं पूर्वीच्या काळामध्ये IT सेक्टरमध्ये होतं त्या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करावा लागतो आणि मग TCS सारख्या कंपन्यांनी आपला भूगोल बदलला. त्या वेगानं इन्फोसिसला आपला भूगोल बदलता आला नाही, त्या वेगानं विप्रोला आपल्याला भूगोल बदलता आला नाही, पण पर्सिस्टंटनं पहिल्यापासूनच अत्यल्प का होईना प्रमाण पण आपला भूगोल वाढता ठेवला होता. त्यामुळे TCS आणि पर्सिस्टंटला जो फायदा झाला आणि इन्फोसिस आणि विप्रोला जो तोटा झाला या तुलनेमध्ये Sagility आत्ता इन्फोसिस विप्रो होतोय का याचा विचार करावा लागेल.
सॅजिलिटीच्या दृष्टिकोनातनं सध्या असलेली तिसरी गडबडीची गोष्ट अशी आहे की एकंदरीतच Sagility हे वैद्यकीय सेवा आणि IT sector याचं एक ऑड कॉम्बिनेशन आहे. आणि या ऑड कॉम्बिनेशनमध्ये जर वैद्यकीय सेवांमध्ये अमेरिकेचा टॅरिफ, मग तो H-1B व्हिसाच्या रूपानं असेल किंवा फार्मास्युटिकलचा म्हणून असेल, याची जर अडचणी येत असेल तर IT related कंपन्यांबद्दल, IT enabled services आणि प्रॉडक्टच्या दृष्टिकोनातनं विचार झाला तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा AI यांची वाढती स्पर्धा हेही त्याचं गणित आहे. म्हणजे आगीतनं उठून फुफाट्यात पडावं किंवा एकादशीच्या घरी शिवरात्र यावी किंवा एकादशी आणि शिवरात्री दोन्हीचे निर्जळी असावेत, असं तिहेरी संकट आता सॅजिलिटीकडे आहे आणि म्हणून सॅजिलिटीचे शेअर्स आता खालच्या भावावर आहेत. पण ती कंपनी, त्या कंपनीचं प्रॉडक्ट, त्या कंपनीची इफिशियन्सी याच्यामध्ये कोणत्याही प्रमाणामध्ये आज त्या प्रमाणावरती दुष्परिणाम झालेला नाही. प्रॉडक्ट वाईट नाहीये, मार्केट वाईट आहे. प्रॉडक्टही सुधारता येतं आणि मार्केटही सुधारता येतं याची उदाहरणं आहेत. अगदी टाटा मोटर्सची कमर्शियल व्हेकल, मी अनेकदा हे उदाहरण देतो की टाटा मोटरनं इंडिका लॉन्च केली, सुरुवातीला ती चालली नाही, रिपेअर केली, दुरुस्त केली, रिडिझाईन केली, जोरात चालली. टाटा सुमोबद्दल हेच झालं होतं. असं IT प्रॉडक्टबद्दल ही होतं, असं फार्मास्युटिकल प्रॉडक्टबद्दलही होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. इतिहासाची पुनरावृत्ती होते हे समाधान किंवा सबब म्हणून द्यायचं नसतं, पण दाखला म्हणून जरूर देता येतं. Sagility त्या निकषांवरती आहे. मी पुन्हा सांगतो, मी Sagility घ्या असंही म्हणत नाही, Sagility विका असंही म्हणत नाही, पण काही वेळेला एखाद्या कंपनीचे शेअर्स का खालती येतात याचा नीट विचार करावा लागतो. आणि एवढ्याच साठी बाजारगप्पांचा आजचा विषय Sagility. मनपूर्वक धन्यवाद.